पाय ना, जवळजवळ पोळा येऊन राहिला आता. हा 2-3 दिवसानं पोळा आहे, तरी अजून दादाचं रिकाम पण झालंच नशीन का? एका दिवसासाठी त्याला सुट्टी नाही भेटली. जाऊ दे, नशील सुट्टी भेटली, पण खरं सुट्टी आलीच नाही ना मधात. रविवार झाला, सोमवारची रक्षाबंधन झाली आणि तो हा रविवार गेला नाही का, पण या रविवारी दादाने यायला तर लागत काय. आता या रविवारी आला असता उभ्या उभ्या, आणि जाऊ दे, पण रविवारी काही काम नाही का अशीन. आता लेकरायचे चालूच राहते काही ना काही प्रोजेक्ट हे ते, म्हणून नशीन आला. फोनही नाही केला पण दादाने एक. मी करू का फोन? जाऊ दे, मीच करतो. मला असं वाटतं आपण फोन करा, दादाला असं वाटेन की आपण गेलो नाही म्हणूनच हिनं फोन केला. उगाच त्याला यायचं नशीन तर त्याला इपेच. हां तसंच होईल बाई, जाऊ दे, फोन करतच नाही, नाही तर मग फोन केला तर त्याला असं वाटेल रश्मीनं या म्हणण्यासाठीच फोन केला. जाऊ दे कशाला. पण दादाने एक फोन करायला लागत होता की रश्मी येणं नाही झालं बाई असं तसं. मी राखी पाठवून द्यायला लागत होती का दादाजी, नाही तर पोस्टानं? नाही पण चांगलं नाही वाटत ना, मी जर राखी पाठवून दिली असती तर मग दादा म्हणतो त्या राखी पाठवून दिली म्हणून मी आलो नाही, असं होत होतं ना. जाऊ दे, पण दादाने या लागत होतं, हे म्हणत रात्री दादा आले नाहीत. आता मग काय सांगू दादा कोण नाही आले, मलाच तर माहीत नाही दादाचा कोण नाही आला तर. चांगलं असेल ना पण सगळं, तब्येत तर असेल दादाची, नाही दादाची तब्येत चांगली असेल. आईला विचारू का? जाऊ दे, आईला तर विचारलं तर आई तर तिचंच टप्पर घरानं लावते, निरा कल्लाच करत राहते. अजून त्याला काही म्हणीन, जाऊ दे त्याच्याविषयी चुपच राहतो, काही म्हणत नाही कोणाला आणि काही नाही. पण दादानी या लागत होतं, आता उभ्या उभ्या काय फरक पडते आला तर. रश्मी, रश्मी, मला असं वाटलं होतं दादा येते दादा येते, म्हणजे माझ्या मनाला जसं आता राखी आली आता दादा येते, <laughs> आला नाही तर हे वाटते. एवढे दिवस काही नाही वाटत, असं वाटते जाऊ दे कशाला येणार आहे बा, काहीच नाही, काम नाही, काहीच नाही. आणि राखी येत असली की असं वाटते की हा आता येते दादा, आता येते दादा, असं मनालेच आपल्या आशा लागते. <laughs> येऊनच काय करते, येते थोड्या वेळासाठी, अर्धा एक तासात तर चालला जाते एका घरी. त्याला जेव्हा म्हटलं की थांबते थांबते नाही थांबते नाही, किती घाई करते, पण तरी ते तरी तरी असं वाटते आलता आलता येते येते, <laughs> ते वेगळंच वाटते मनाले. जाऊ दे आता काय 2-3 दिवसात तर पोळा आहे, येणारही नाही, नाही तर जाऊ दे. आणि असं करील नाही तर मग उद्या परवा त्याला फोन लावून देतो, म्हणजे मग आला तर आला, नाही आला तर नाही आला. नाही तर त्याला असं वाटेल का रश्मीनं फोनही नाही केला. पण मी कसं काय फोन करू त्याला, त्याचं काम आहे ना, यायला पाहिजे ना त्यानं. पण मग तो आला नाही तर त्याला असं ना वाटावं की बापा मग मी इकडे एवढा बिझी आहो तरी रश्मी मना नसला समजा ये ये करते. आता तसं काही नाही म्हणा, आता त्याला तो बिझी असेल, त्याला कामं असतील तर मला बी समजते म्हणा, असं काही नाही. पण एवढाही कायचं बिझी की अर्ध्या घंट्यासाठी नाही येऊ शकत. नाही तर इकडे आलाच नशील नाही तर दादा. हां बरोबर आहे, इकडे आलाच नशील तर मग हैदराबादवरून येणं आणि परत परत जाणं त्यालाही दगदग होते ना. जाऊ दे, कुठे गेली हो पोरगी? मोहिनी रस माय बाई, स्वयंपाक खोलीत रश्मीच नाही कवा. रश्मी तुला आवाज देऊन राहिली कोणा सकाळची? माय येईल का भूत जमला का रश्मी? का उभ्या उभ्या निजली का? हा काय झालं मम्मी, काऊन कल्ला करू राहिला? ओसो मीच कल्ला करू राहिली. अहो किती वेळची आवाज देऊन राहिली मी, वदर गेली तुले पाहिले, मागच्या अंगणात गेली. मी म्हणली की आवाज देऊन राहिली मी अतून तर तू अति स्वयंपाक खोलीत नसशीनच. दोन खेप गेली मी अतून वर गेली लागी, म्हटलं बाई वर गेली शिने बसायला, आज ऊन तपून राहिलं तर का झाडून राहिली काय करून राहिली काय नाही म्हणून पाहायला गेली. अच्छा तिची बया बया आवाज देत नाहीस. मम्मी मला आवाजच नाही आला, काय झालं? काय सांगा माय, आमचे कान जायले पाहिजे तर तुमचेच काना चालले पहिले. बरं चल, तो ह्या आला तू म्हणस ना ते काय तो रेडीमेड ब्लाऊज वाला आला की त्याच्याजवळचे पाहिजे, तो आला ना, त्या बाया घेऊन राहिले ना. आला का? हो ना आला ना तो, मला दिसला ना. लागे तिकडल्या वाड्यात उभं केलं त्याले, मग घेऊन टाकतील ना त्या. तू जो घेत असेल तर मग मी आणतो त्याला आपल्या दारात बोलावून. मोहिनीला म्हटलं तर ते म्हणते रश्मीला सांगा. मग आता तुला आवाज देऊन राहील तर तोही दिसत नाही, जसं की माहीच गरज आहे. त्या दिवशी म्हणस ना तू त्या बाया हे सांगे तुले कमल सांगे तर घेतो घेतो म्हणच, मला घ्यायचं होतं, मला माहित नाही मला घ्यायचं होतं, आज दिसला मला म्हणून म्हटलं घेतो का तर मग. बरं चला ना मग पाहू ना मग, चला ना मग तुम्ही चला ना माझ्या संग. कुठे आहे तो उभा? मी एकटी नाही जात तिकडे आहे का कुठे? नाही नाही तिकडल्या वाड्यात गिळ्यात नाही जा लागत, मी त्याला आपल्या दारात बोलावून आणतो ना. फक्त मा म्हण नाही घेता काय, मग मी बोलावून आणीन आणि तुम्ही ही ही करसान, साजरं नाही लागत मग. नाही मम्मी पाहू ना, पटलं तर घेऊ, असं थोडी आहे. काय झालं, तोंड काऊन उतरेल आहे? त्यानं काही म्हटलं काय? नाही ते काही नाही म्हटलं. मग मी पाहून राहिली, 2-4 दिवस झाले जसं सुन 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 आहे, आज लागे सकाळून नाश्ताही नाही केला. पोटगीट नाही का बरोबर? काही दुखते गिकते का? नाही नाही दुखत गिकत काही नाही. नाश्ता आई मला भूकच नव्हती लागली, म्हणजे रात्री जेवण चांगलं झालं ना. राती तू राती जेवली? राती तर म्हणस की मला पोट गळगळ करून राहिलं, मी जेवत नाही, तशीच चालली गेली तिने जेवली. आणि केदाय मग का राती का अर्ध्या राती येऊन खाली जेवलती का तू? नाही म्हणूनच ना मग रात्री पोट गळगळ करे की नाही, म्हणूनच सकाळी नाश्ता नाही केला. काय झालं रश्मी? आ काय झालं? तशी बी मला तू सुनसून दिसून राहिले जशी. काय तब्येत गिब्येत चाजर आहे ना माय, काही बरं वाटते ना? काय दुखते गिकते का? का काय चालू आहे ढुसपूस ढुसपूस? तुमचं तर माझ्या बातच नाही ना, लेकरासारखं भांडणं चालते आणि लेकरासारखाच रस गळते. काही चालू आहे वाटते नाही? काय म्हणलं त्यानं? नाही नाही त्याचं काहीच नाही मम्मी, त्यानं काहीच नाही म्हटलं, मला काहीच नाही झालं. कुठे? चला ना, तो ब्लाऊजवाला आला ना, चला ना ब्लाऊज घेऊन ना मग चालला जाईन ना मग, नाही तर सगळ्या बाया घेऊन घेतील ना. मम्मीला काय सांगू, विनाकारण त्याच्या डोक्यात नसेल तर उगाच त्याच्या डोक्यात जाईन ना, माझ्या भाऊ आला नाही.
रश्मी इकडे पाय माग. काय मम्मी, काय झालं? हा अशी सून सून तो मला काही दिसत नाही, तू नाराज दिसून राहिली जशी. नाही काही सांगायचं असेल सांग, नशीन सांगायचं तर नको सांगू एका परी, मी नाही म्हणत, पण साजरा आहे ना समजा. नाही मम्मी सगळं चांगलं आहे. आता तुमच्यापासून काय काय लपवा लागते का मला? काही नाही सांगायचं, काहीच नाही, न लपवायचंही काहीच नाही. <laughs> काही नाही, मी दादाचीच वाट पाहून राहिली, ती तो काही आला नाही म्हणून असं म्हणून तोंड उतरलं, दादा आला नाही. मग आता दादाला एकच काम आहे का? हा एवढ्या मोठ्या कंपनीत नोकरीवर आहे तो, लेकरं शाळेत जाणं येणं, एवढ्या मोठ्या शहरात राहते तिकडे, मग नशीन आला इकडे, आपण बी जरसं समजून घ्या बाई. नाही मम्मी तसं नाही, एका दिवसासाठी काही येऊ नाही शकत का? मग नशीन त्याला टाइम भेटला, हो एका दिवसासाठी यायलाच पाहिजे, त्यानं सुट्टी काढायलाच पाहिजे. पण काही काही नाही भेटत सुट्टी, किंवा दुसरं काम येते काही, मग फोन करून विचारायला लागत होतं. त्याचं रिकाम पण नशीन तर तू जाय, जा ना दोघं जण, हा जा त्याला विचार त्याचं रिकाम पण काही हाय राहिले, आणि रवीन तू जाय. असं काही आहे का भावानंच यायला पाहिजे? हा त्याचं रिकाम पण नाही झालं तर बहिणी नाही जाव का? बहिणीला का जाऊ नाही काय? राखी बांधून घ्यायची गरज का फक्त भावालाच असते का, बहिणीला नसते का? मग भावाचं नाही जमलं तर बहीण बी जाव.
वाळा ताट. आता काल तर दिवसभर आपला लढापडीतच गेला, म्हणलं आज स्वयंपाक गिपाक केला का काही? भूक लागली इकडे मला.
हो केला, करू नाही तर कोणाला सांगू? तुम्हाला मला दिसते, पोराचं सुनीचं वागणं नाही दिसत.
हे पाय रश्मीची आई, मी तुला राती बी तेच सांगलं, नशीन त्याचं जाणं झालं. आता मागच्या बारीनं तो दिवाळीला गेला नाही का? दिवाळीलेच गेला ना त्यानं. हो नाही वा मागच्या राखीले, राखी दिवाळीले बी गेलता ना तो, भाऊ बीजले गेलता ना. हा बाईले घ्यायला गेलता तो, अन लागे मागच्या राखीले बी त्यानं सोन्याच्या बांगड्या दिल्या ना बाईले. हा आपल्याला माहित होतं काय? दिलं ना त्यानं त्याच्या मनानं, त्याच्या मनात वाटलं त्यानं दिला ना.
मग दिल्या म्हणून का नवाई झाली का? मग पोरीचा का तेवढाही अधिकार नाही का? हा आपण का म्हणलं होतं का त्याला दे का? तिनं मागल्या होत्या, त्यानं दिल्या त्याच्या स्वखुशीनं.
हे पा मग असं आहे तुमचं, केलं तर नाव नाही, केलं नाही तर गावभर डिंडोरा. हा आता त्यानं दिल्या ना मागच्या बारीनं बांगड्या, या बारीनं नशीन त्याला सुट्टी भेटली. खरंच काही काम अशीन, जर समजून घ्या. एवढा तमाशा करून काही फायदा आहे काय? एखाद्या वक्ती नाही हो जाईन, पोया लोक टाइम आहे अजून.
लय 80 वर्षाची म्हातारी नाही झाली ते, काही गेलं तर चालते, तिचं काय राहिलं आता? नैन सेन पोरीला हरिक नाहीये. हा माझी पोरगी का म्हातारी झाली का? तिला काही हरिक नाही, कोळ कौतुक नाही, काय नाही तिचं. आणि राखीच्या दिवशी गेलाय तर गेले का कलेक्टरची ड्युटी आहे का? 4-5 जिल्हे सांभाळायला लागतात त्याले. हा एक दिवस काढू शकत नाही, मग जातो ना आता जातो ठमकं करतो टमकं करतो. आणि काय गरज होती ते सासरवाडे 2 दिवस मोळ्याची? हा एक दिवस बहीणच्या घरी गेला असता का? म्हणून माझी वार आली.
असं म्हणजे तू आला जीवार, तू राखीला गेला याच्यासाठी नाही आली, तू सासरवाडीला गेला याच्यासाठी आली नाही?
तसं नाही मा म्हणणं, जाय ना, मला काय घेणं राय ना मला तिथे जाऊन, मी का तुला नाही म्हणतो?
पण म्हटलं मग अति झाले काय झालं त्याला एका दिवसासाठी गेला असता रश्मीबाईच्या घरी तर काय लय हलकं भारी झालं असतं का त्याचं? हा.
अव काही काही कामं असतात, सबन सोयरे धारे पाहा लागतात, हे करा लागते. ते ते त्याच्या त्या लाईन्या साईचं म्या फोन लावता त्याले, सांग मले तो म्हणे बाबा त्या लाईन्या साईच्या घरी भांडणं चालू आहे, ते पोरगी तन तर नव्हती आली, पण घरी नवऱ्याला माहित नाही, त्यानं इथे आले फोन केला, ते काय तमाशा होता त्याचा. आता आले असतील समजावायले, ज्याचा घोर त्याला माहित. आता मोठा जवळ आहे हा, त्यांना त्यांना जर करायला लागते, मग त्याच्यात आपण आपलं काय लिहिलं?
माय बाई, मोठा जवळ आहे म्हणून मोठ्या जवळचे कर्तव्य पार पाडते नाही, आणि इकडे मोठा भाऊ आहे, मोठ्या भावाचे कर्तव्य का गंगेले वाहिले का त्यानं? हा, मोठ्या जवळचे कर्तव्य भले त्याला पार पाडता येऊन राहिले आणि मोठ्या भावाचे हा लहान सहान बहीण आहे तिची काही नाही आणि लहान सहान साईची लहान त्याला दयामया आली.
असं आहे तुमचं, तसं नसते, काही काही समजून घ्यावं जरासं. हा त्याचा फोन आलता मला रात्री, सांगे तू म्हणे बाबा आई लय चिडली, आई लय बोलली, पण असं असं आहे, अति सारं दांगडो झाला आणि ते पोरगी आली मग मला बोलावलं बा, मग ते दोघे जण आलते, मग आता जातो म्हणे तो तिथे जाईल. मला सांग तू जाते ना करते ना, तू निरा एखादा माणूस लावतो, असं नाही असंच पाहिजे, असं कधी असते का? जाऊ द्या. आपण म्हणलो की मग उगाच तो लय करत जाईन आणि त्याच रश्मीबाईच्याही मनात जाईन. हा बाईले बी सांगा बाई दादाला सुट्टी नाही भेटली का असं असं झालं बाई काही, तिलाही वाटते की हो बाई येतेच, तू त्याच्या तिच्याही पहिले गोळ्या झाडतो, मग त्या पोरीला असं वाटते की दादा येतच नाही. करते ना तो, करते ना, करत नाही का? जगाच्या मनानं बरं आहे रश्मीची आई, जगात लय परिस्थिती बिकट आहे, त्या मनानं लय बरं आहे. आता मागच्या बारीनं न सांगता आपल्याला न पैसे मागता त्यानं रश्मीला बांगड्या नेल्या, हा नेल्या नाही काय?
मग नेल्या तर काही दाखेप काढू नका. माझी पोरगी काय गेली ना तिच्या दारात मागायले, बांगड्या नेल्या बांगड्या नेल्या नेल्या तर काय झालं मग? एकुलती एक लहान सहान बहीण आहे, केलं तिचं हाऊस तर काय काय याची काय इस्टेट वाया जाते काय? हा.
हे असंच तर मला पटत नाही बा मेरी सुनो, कोण काही केलं त्याचं नाव नाही आणि केलं नाही तर मग बस आहे करत, तसं नसते. जर शांततेनं घ्या, पुढच्याची बाजू बी समजून घ्या जराशी. हा आपलंच लावा का निरा?
हा पुढच्याची बाजू आली, पुढच्याची बाजू. साईचा आठ पडला मग हा का बागू काय? मग काय करावं लागते? गेले पडला तर तिचा बाप पाहत बशीन.
हे बा, अशी उपट बोलता तुम्ही काही, त्या सुनेनं देखता असं काही म्हणलं की हा तुम्ही काहूनच फालतूचे हे करता. बरं तो जातो म्हणे सकाळी परवा जाते तो, तो म्हणे बाबा मी पोयाच्या पहिले जातो म्हणे, तर या लागलं आणि तो तिथे घाई गडबडीत आल्याच्यानं ते त्याचं काही काम राहिलं असेल काही कंपनीचं, तो तातडीनं वापस जा लागलं म्हणे बाबा मी जातो म्हणे बाईच्या घरी, सांगलं मला त्यानं.
हा मग जाते तर काय काय उपकार नाही करत आणि सांगून देतात त्याले. त्याला सांगतो आता, आता मला तर काही फोन नाही केला कानकोंड्यानं, तुम्हाला फोन केला नाही, आता येऊ दे ना, आता आलं होते की सांगेन राखीच्या दिवशी मा पोरीच्या घरी जात जाय म्हणत जाईन. तुला किती 17 पत्रा काम आहे ते तुझ्या आयुष्य भरपूर, मा पोरीच्या घरी काही हर वर्ष तुला रोज नाही जाऊन बसा लागत, सासरवाडीला तुला दर महिन्याला जाऊन बसा लागते, तर ते दर महिन्याला त्याचं काम असते, काही ना काही त्याचा घोर असतेच. लाईनी ननद पडली, लाईनी साई झाली आणि असं झालं आणि सासूच बिमार पडली आणि सासऱ्याच धमक्या झालं, यालेच सर पाहा लागते. इकडचं काही याला जबाबदारी नाही, इकडे 10-15 पोरं आहेत आम्हाला, हा नाही तर तो करेन नाही, तिकडे हा एकुलता एक लाडाचा जवई, यालेच सबन पार पाडा लागते.
चला जेवायला ताट वाढतो.
हो वाळा बा वाळा. काय किती सांगा तुम्हाला, काय तुमच्या अंगात येते तो सासूपणा, त्याच्यात तू चुरडला जाते ते पोरग, दुसरं काही नाही. अरे त्याला खरंच अर्जंट काम आलं तो सांगलं मला त्यानं. रश्मी बाईले मी फोन केला, बाई म्हणे बाबा बरोबर आहे जाऊ द्या येईन दादा. तुझ्यापेक्षा माझे लेकरू लय समजदार आहेत.
लय समजदार हो, मैच नाही एक समजदार भेटली फक्त तुम्हाला. माई पोरगी त्या रोजी बिचारी कुळमुळ तोंड करून बिचारी आई दादा आलाच नाही हो. म्हणलं बाई आता कलेक्टर तो भाऊ 5-6 जिल्ह्याचा कारभार त्याच्या डोक्षावर म्हणलं, त्याला सांभाळा लागत नाही आणि कसं येईन म्हणलं बाई तो. माय लेकरं समजदार आहे. बिरी बिरी माय पोरीनं वाट पाहिली. हा 4 दिवस झाले ना राखी होऊन, अजून त्याला चव नाही आला.
वाय डोक्याला डोक्ष लावणं म्हणजे बेकारच काम आहे. तसं पाहिलं तर हिचंही बरोबर आहे आणि तसं पाहिलं तर राजकुमारचंही बरोबर आहे. आता आहे अडचण आली अडचण, कसं असते लग्न झालं आपण आपल्या पोराला बांधून नाही ठेवू शकत. आपणच त्याचं लग्न लावून दिलं, त्याला सोयरे झाले, ते सोयरेचे बी त्याला करा लागते, तिकडे बी तो जवाई आहे त्याचं बी त्याला असतात कर्तव्य, जवायचे कर्तव्य नसतात काय? हा? मग आपल्या जवायनं काही चांगले कर्तव्य केले तर आपण म्हणतो लय साजरा जवाई भेटला लेक आपल्याला, आपण पुण्यवान, लय चांगला माणूस भेटला. पण आपल्या पोरानं जवायचे कर्तव्य सासरवाडीला जाऊन पूर्ण केले की आपण म्हणतो आपलं पोरग बिघडलं, बायकोचा बैल झाला, येऊन जाऊन सासरवाडीतच पळालो असते निरा. हे चुकीचं नाही का? आता पोरीच्या घरच्या पाहुण्यानं चांगलं काम केलं तर मग आपल्या पोरीनं नशीबवान, आणि तेच काम पोरानं केलं सुनेसाठी तर मग झाला बायकोचा बैल. हे ती चुकणं नाही राहिला का आता?
हा हा बस झालं तत्वज्ञान देणं. माझा वय लय साधा आहे, लय मा पोरीची काळजी करते, लय जीव लावते मा पोरीले, लय सुखात आहे माय पोरगी.
हाय आणि तोय सून वा, तोय सून सुखात आहे का? तो पोरग काळजी करते का?
हा तिची काय रंभाची काळजी करा लागते, तिला काय धाड भरली? हा संड खाते संड राहते टर पसरते, काय कमी आहे तिले? हा
पाहिलं, जवई देव माणूस पाहिजे, पण पोरानं बायकोले प्यालाभर पाणी जरी दिलं की सासूची अशी तय पायाची आग मस्तकातच जाते. ते सासू कोणती बी असो, माई बायकोही पा.